दादा नमस्कार, आपली जरा ओळख करून द्या ना.
नमस्कार, माझं नाव नाना प्रधान.
आणि काय सांगाल आपल्या सर्जा आणि भुंगाबद्दल? आज आपल्याला गुलालात त्यांनी ठेवलेलं आहे.
सर्जा आणि भुंगा ही तशी आमची अपराजित जोडी आहे.
हां, बरोबर
मुंबईला पण त्यांनी आम्हाला गुलाला ठेवला आणि आज आम्हाला घाटावर पण त्यांनी गुलाला ठेवला.
बरोबर. या जोडीबद्दल बोललं गेलं तरी बिंजोडला पण पलते त्याच वेगाने आणि तीन फेऱ्यांमध्ये त्याच वेगाने पलते, त्याबद्दल काय सांगाल?
त्यांचा वेग दोन्हीकडे सेमच आहे, ते तुम्ही गटाला बघितलेलंच आहे.
बरोबर आहे. जेव्हा गटाला गेलेली गाडी पहिल्यांदा तेव्हा काय झालं होतं नक्की? थोडीशी दुखापतीमध्ये.
गाडी आवरताना पोराच्या हातातून बाबीचे काटे असल्यामुळे गाडी सुटली, सर्जा सुटला आणि त्यानंतर एक पुढं आवर टेम्पो असल्या कारणामुळं ती गाडी तिला जाऊन ठोकरली, त्यामुळे दोन्ही बैलांना मार लागला.
बरोबर. यामध्ये जास्त करून वाटतं भुंगाला थोडंसं दुखापत झाली, पण त्यानंतर आपण सिमीला कदाचित नव्हतं पळवणार असा काहीतरी निर्णय घेणार होते तुम्ही.
भुंगाला जास्त झाले झालो घेणार होतो, जर जास्ती झालेलं असतं तर आम्ही नसतो घेणार, पण त्या हिशोबाने आम्ही त्याला डॉक्टरकडे नेला.
हां, अच्छा.
डॉक्टरने त्याची पूर्ण तपासणी केली त्याची आणि सर्जाची पण, पण त्यांनी सांगितलं की फिट आहे, फक्त तो घाबरला असल्या कारणामुळे थोडं हे झालं.
सर्जा फॅनचा नक्की आशीर्वाद आहे, कारण की आपल्या सर्जाला काय एवढं मोठं काय होऊन पण काय झालं नाही.
हे बघा, आमच्या गाड्या आई एकविरा प्रसन्नित दोन्ही मालकांच्या पळतात, त्याच्यामुळं आमच्यावरती आई एकविरेचा आणि सर्व फॅन्स फ्लोअरचा आमच्यावरती आशीर्वाद आहे.
आज हिंदकेसरी मैदानात आपण आता गुलालाचे मानकरी होणार आहोत, तर कसा आनंद कसा आहे?
तो आनंद तर गगनात न मावण्यासारखा.
आणि आज आपल्या पाठीमागे आता हिंदकेसरी मैदानात तर एवढी सारी पब्लिक आलेली, ते देखील भरपूर खुश आहेत, त्यांना काय सांगाल?
ती जी पब्लिक आली ती सगळे सर्जाचे फॅन आलेले आणि आज सर्जाने त्यांना कधीच नाराज करून मैदानातून पाठवलं नाही.
बरोबर.
तिकडे थोडं कधीतरी मैदानाला 19-20 झालेलं असेल त्या टायमालाच गेलेले आहेत, पण आम्ही कधीच तसे नाराज नाही केलं. आम्ही तुला बोलायचं हो, माझ्या छोट्या मित्राची गोष्ट पहिले त्याला नाराज नको करू.
बघा इथं छोटासा बैल प्रेम आहे. तुझं नाव काय?
लखन.
काय बोलशील आपल्या सर्जाबद्दल?
सर्जाचं कसं आहे माहिती आहे का? सर्जा मोठं मैदान असतो, किती पण मोठं मैदान असो, सर्जा पब्लिकला कवा नाराज करत नाही. सर्जा गुलालात राहतो मालकासाठी कधी.
म्हणजे त्याच्या वेगाबद्दल काय बोलशील? त्याचा वेग अफाट आहे.
त्याचं सर्जा कसं आहे माहिती आहे का आमचा? सर्जा पळायला लागला की नुसता पळतच राहतो. सर्जाचं काय आहे माहिती आहे का? आता आमच्या दोस्ताचा पण एक बैल आहे, त्याचं पण नाव ब्रेक फेल आहे, पुढे थांबतच नाही.
अच्छा.
आज तसंच आमच्या सर्जात झालं, गाडीला स्पीड लागल्यामुळं ना, त्याच्यामुळे गाडी पुढे थांबली नाही.
आणि आणि दादांच्या स्वभावाबद्दल काय सांगशील?
दादाचा स्वभाव म्हणजे टॉपचाच आहे ना.
या ना
दादांच्या स्वभावाबद्दल काय सांगशील?
दादाचा स्वभाव चांगला आहे ना. दादा माणूस मध्ये माणूस सारखा आहे. कसं आहे माहिती का, इथं दादासारखं माणूस कोण नाही. सगळेच माणसं दिलदार असतात इथे. दिलदार असतात पण बैलगाडी मालक ओळखून देत नसतो.
बरोबर.
फक्त ओळखायचे असतात बैलगाडी मालक दिलदार कसे असतात मग.
त्यांचं तुझ्यावर, तुझं त्यांच्यावर प्रेम कसं आहे?
तेव्हा आपल्या सरजाला जरा दुखापत झाली ना मधी मध्यंत काळी, तेव्हा मी भैयांना बोललो ना, अरुण शेटला भैयांना, बैल आपला सळला होणार.
हां, बरोबर.
तेव्हा मी बघलो त्याच्या तिथं राहायला होतो ना, ते तसं म्हणलं गाडी परत गुलाबात राहिली. तिथनं पुढं मला भाऊ मानते ते सगळे, भाऊच मानते.
बरं. आता देवाच्या कृपेने आपला सर्जा देखील ठीक आहे आणि भुंगा देखील ठीक आहे. नक्कीच आज आपला गुलालात राहील गाडी आणि चांगला असा नंबर करून देईल. तुम्हाला आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
समोरच आपला वेगाचा बादशाह सर्जा आहे आणि इथं छोटा बैलगाडा प्रेमी आता काहीतरी आपल्या दोन शब्द सांगणार आहेत.
सुंदर अशी गाडी मैदानात आली. वरट्या किंगचा बादशाह म्हणून ज्या बैलाची ओळख महाराष्ट्रात असं कुठं गाव नाही, तिथे वाघाचं नाव नाही. अरुण शेठ पाटील, प्रधान शेठ पाटील यांचा दोन्ही खांदीपीठ पब्लिकचं भिताड मैदानात आलं. वरट्या किंगचा बादशाह, गोटकरांचा ट्रिपल हिंद केसरी असा हा सर्जा आणि भुंगा मैदानात आला.
एक नंबर.